एका तरुणीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ती रस्त्यावर रडताना आणि न्यायाची मागणी करताना दिसत आहे. मुलीचा आरोप आहे की तिच्यावर अत्याचार करण्यात आला आणि तिला मारहाण करण्यात आली. परंतु जेव्हा ती तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली तेव्हा पोलिसांनी तिची तक्रार नोंदवण्यास नकार दिला. चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता हीच मुलगी रस्त्यावर रडत आहे आणि उत्तर प्रदेश सरकारकडून न्याय मागत आहे. मुलीने पोलीस स्टेशनवर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे आणि पैसे घेऊन प्रकरण दाबले जात असल्याचे म्हटले आहे. या घटनेनंतर स्थानिक लोकांनीही पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला आहे. याशिवाय आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात आणि पीडितेला न्याय मिळतो की नाही हे पाहावे लागेल. तरी तुम्हाला या व्हिडिओवर काय वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.